बहिणीला पाहुणी भाऊ झालाय केवलवाणी, भाऊ झालाय केवलवाणी. बाई बहिणीच्या डोळ्याला, बाई बहिणीच्या डोळ्याला डोळ्याला ग आलंय पाणी. बाई बहिणीच्या डोळ्याला डोळ्याला ग आलंय पाणी. बहीण भावाचं ते नात नात किती नहाय गोड, नात बाई नहाय गोड. नास नाही सोडणार, असं नाही सोडणार बाई येत कोणी कोड. असं नाही सोडणार न बाई येत कोणी कोड. बहीण भावाचं ग नात नात पाण्या काय सारख, नात पाण्या काय सारख. वयनीला घेतोय साडी, बयनीला घेतोय साडी नाही बघत बारीक. बयनीला घेतोय साडी नाही बघत बारीक. भाऊ घेतोय साडीन भाव जयन डोळे मोडी, भाऊ जयन डोळे मोडीन चाटी दादा मोड गडी. भाऊ जयन डोळे मोडीन चाटी दादा मोड गडी. आली आली ग दिवाळी, आली आली ग दिवाळी. बहीण भावाला ववाळी, बहीण भावाला ववाळी. दिवाळी सणाला बंधू तुझ्या घरी येते, बंधू तुझ्या घरी येते. सोन्याचा काय कर दुडा, सोन्याचा काय कर दुडा न मी तर बनवून घेते. सोन्याचा काय कर दुडा न मी तर बनवून घेते. काय न सांगू बाईन माझ्या माहेरचं भूषण, माझ्या माहेरचं भूषण चहा.